छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. संदीपने एका रिकाम्या हौदात 4/7 भाग इतके पाणी भरले. त्यानंतर त्या हौदात रमाकांतने 1/4 इतके भाग पाणी भरले. उमेशने त्याच हौदाचा 3/14 भाग इतके भाग पाणी बागेतील झाडांना दिले. हौदाची पूर्ण क्षमता 560 लिटरची असेल तर हौदात किती लिटर पाणी शिल्लक असेल असा प्रश्न विचारलेला आहे. सर्वप्रथम आपण ह्याला सोडूया कन्सेप्ट मेथडने. कन्सेप्ट काय म्हणते तर कन्सेप्टनं सोडूया, त्याच्यानंतर मी सांगेल की तुम्हाला ह्याला कमी टायमात कसं करायचं, म्हणजे त्याच्यानंतर मी ट्रिक्स घेईल. तुम्हाला जर कन्सेप्ट कळाला तर ट्रिक्स घेण्याची पण गरज नाही आहे. ॲक्च्युली तुम्ही एकदम फास्ट सॉल्व्ह करू शकता. बघा, पहिले काय म्हटलं की रिकामा हौदात आहे, म्हणजे एकदम रिकामा हौद आहे, त्यामध्ये 4/7 भाग पाणी भरले. आता 4/7 भाग पाणी भरले म्हणजेच काय, जो छेद असतो ही नेहमी टाकीची पूर्ण क्षमता असते, टाकीची पूर्ण क्षमता असते. म्हणजे 7 तुमची काय झाली, टाकीची पूर्ण क्षमता झाली. तर 4 काय, तर चौथा भाग म्हणजे 7 पैकी 4 भाग, जर टाकी पूर्ण 7 युनिटची असेल तर त्याने 4 भाग काय केलं, पाणी हौदात भरले. बस तुम्हाला अपूर्णांकाचा हा खेळ कळाला की अर्ध गणित सुटलेलंच आहे. मग 4/7 भाग, आता गणितात काय दिलं की हौदाची पूर्ण क्षमता, आपण काय म्हणलं टाकीची पूर्ण क्षमता म्हणजे याच्यामध्ये किती लिटर पाणी बसतं इन शॉर्ट, तर त्याच्यामध्ये 7 युनिट बसतं आपल्याला जो छेदात दिलेला आहे त्यानुसार. आणि यांनी दिलंय की 7 नसून ते किती आहे, 560 युनिट आहे. मग एका युनिटची व्हॅल्यू काय येणार आहे, हा 7 इकडे छेदामध्ये घेऊन गेलो तर 7 1 7, 7 8 56, म्हणजे 80 लिटर एका युनिटची व्हॅल्यू आहे. आणि इथे किती युनिट त्याने टाकले, किती एकक टाकले आहेत, तर 80 एकक, सॉरी 4 एकक टाकलेले आहे. एका एककाची किंमत 80 लिटर आहे, तर टोटल टाकी 7 एककाची आहे, त्यापैकी 4 एकक त्याने पाणी भरलेलं आहे. कोणी, तर संदीपने. मग याने किती पाणी भरलं, तर 4 गुणिला 80 म्हणजेच किती, 320 लिटर इतकं पाणी कोणी भरलं, तर संदीपने भरलं. त्याच्यानंतर काय म्हटलं, रमाकांतने 1/4 भाग पाणी भरले. आता रमाकांतने 1/4 भाग, परत 4 हा काय असणार आहे, पूर्ण टाकीची क्षमता असणार आहे, त्यापैकी रमाकांतने 1 भाग पाणी टाकलं असेल, पण गणितात काय दिलं, ते 4 नसून किती आहे, 560 आहे. तुम्ही इथे डायरेक्टच इथे सुद्धा गुणाकार केला किंवा इथे सुद्धा 560ने गुणलं असतं तरीही चाललं असतं, पण कन्सेप्ट समजलं की लवकर गणित सुटतं. मग इथे फक्त गुणाकार करून काही अर्थ नाही, कधी कुठे गुणायचं हे माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. बघा ठीक आहे, यांचं काय म्हणणं आहे की 1/4 भाग पाणी भरलं म्हणजे टाकी जर पूर्ण 4 युनिटची असेल, 4 एककाची असेल, म्हणजे असं मी त्याचे जर 4 भाग इक्वल समान भाग केले 4 टाकीचे, तर टाकी जर 4 भागाची असेल तर त्याने फक्त एक भाग पाणी भरलेला आहे. कोणता एक भाग पकडा जो समान असणार आहे समान भागामध्ये. पण इथं काय दिलं की 4 पूर्ण टाकी 4 भागाची नसून 560 लिटरची आहे, तर एका भागाची किंमत किती येणार आहे, 4ने ह्याला भाग दिला तर हे येईल 140. किती येणार आहे 140. 560 भागीला 4 किती आले 14 चौक 56, म्हणजे 140 लिटर हे पाणी ॲड केलं आहे. काय केलं, हौदात पाणी भरलेले आहे. कोणी भरले तर हे लिहिलं रमाकांतने. हे फक्त समजण्यासाठी एवढं शांततेने घेत आहे मी, ठीक आहे. तुम्ही खूप एक्सपर्ट असाल तर तुम्हाला यूट्यूबवरती 1760 चॅनल आहेत, त्याच्यावरती तुम्ही जाऊन गणितं सोडू शकता, ठीक आहे. त्यानंतर काय म्हणलं की 1/4 झाला आता रमाकांतचा भाग. आता काय झालं, उमेशने काय केलं, त्याच हौदाचा 314 भाग, 314 भाग काय केलं, पाणी बागेला झाडांना दिले. म्हणजे काय, त्याने हौदाची जर कॅपॅसिटी पूर्ण 14 एककाची असेल तर त्याने त्या 14 भागापैकी 3 भाग बागेला पाणी दिलं. म्हणजेच काय, 14 पूर्ण कॅपॅसिटी नसून किती आहे, 560 लिटरचे आहे. तर एका एककाची किंमत किती येणार आहे, याने 14ला भाग दिला तर ही येईल 40. मग 40 लिटर एका एककाचा भाग आहे, तर इथे 40ने गुणलं तर इथे किती येणार आहे, 120 लिटर काय केलेलं आहे तर पाणी उमेशने बागेला दिलंय, म्हणजे काय हौदातून बाहेर काढलंय, ठीक आहे. हे झालं 120. मग आता यांची जर तुम्ही बेरीज वजाबाकी जे काय आहे ते केलं तर किती येणार आहे, 140मधनं 120 गेले तर 20 येतील. 320 प्लस 20 या दोघांची बेरीज वजाबाकी 340 लिटर का आहे आता टाकीमध्ये शिल्लक आहे आणि तेच तुम्हाला विचारलेलं आहे. हा झाला कन्सेप्ट, ठीक आहे. आता ह्याला कशाने सॉल्व्ह करूया आपण, ह्याला करूया ट्रिकने सॉल्व्ह. ट्रिक काय म्हणते बघा, पहिले जे तुम्हाला दिलेलं आहे की रिकाम्या हौदामध्ये 4/7 पाणी भरतो, ठीक आहे, भरू द्याला. त्याच्यानंतर काय केलं त्याने की 1/4 भाग पाणी भरू दिला. आता भरू देत आहे, पाणी भरत आहे म्हणून बेरीज करायची, पाणी भरत आहे म्हणून बेरीज करायचा, जो भाग दिलेला आहे तेवढा भाग. आणि आता काय, हौदाचा 304 भाग 14 भाग इतके भाग पाणी बागेतील झाडांना दिले, म्हणजे काय केलं त्याने बाहेर काढलं, इन शॉर्ट हौदातून बाहेर पाणी काढलं म्हणून वजाचं चिन्ह दिलं, तर किती येणार आहे 314. आता काय करा, यांचा छेद समान करा. काय करा, यांचा छेद समान करा. मग यांचा तुम्हाला लसावी शोधावा लागेल, म्हणजे ह्या तिन्ही संख्येच्या पाड्यात येणारी सर्वात पहिली संख्या जी किती असेल, 28 असेल. मग मला इथे 28 करण्यासाठी 7ला कितीने गुणावं लागेल तर 7 चोक 28, म्हणजे छेदाला मला कितीने गुणावं लागेल तर 4ने गुणावं लागेल, म्हणून अंशाला सुद्धा 4ने गुणून घेतलं. इथे मला जर 28 करायचे आहे हा छेदामध्ये तर मी इथे 7ने गुणेल, 7 चोक 28, तर वरती पण मी 7ने गुणेल. इथे मला 28 करायचे असेल तर 14 दुनी म्हणजे 2ने गुणेल, तर इथे पण वरती पण मी 2ने गुणेल. म्हणजेच आता छेदामध्ये बघा 7 चोक 28, 7 चोक 28, 14 दुनी 28, मग कॉमन छेद झालेला आहे. आता तुम्ही काय वजाबाकी बेरीज काय असेल ती करून घ्या. मग 4 गुणिला 4, 4 चोक 16 अधिक 1 गुणिला 7 म्हणजेच 7 वजा, वजाचं चिन्ह आहे 3 गुणिला 2 6, 7 मधून 6 वजा केले तर 1 येतात, 16 अधिक 1 म्हणजेच किती 17/28. म्हणजे ह्याचाच अर्थ काय की 28 भागाची जर पूर्ण टाकी असेल, बघा परत एकदा सांगतो, 28 पूर्ण भागाची जर टाकीची क्षमता असेल त्यापैकी 17 भाग पाणी उरलेले आहे म्हणजे शिल्लक आहे. 28 भागाची जर टाकी असेल तर त्यापैकी आता टाकीमध्ये 17 भाग पाणी शिल्लक आहे किंवा उरले आहे. तर 28 नसून पूर्ण टाकीची क्षमता किती दिलेली आहे तर 560 लिटर, तर 17 बरोबर किती, किंवा इथून तुम्ही म्हणू शकता की काय एका युनिटची व्हॅल्यू किती येणार आहे 28, 560 भागिले 28 म्हणजे 28 दुनी 56 म्हणजे 20, मग इथे 20ने गुणू शकता, किती येणार आहे 17 दुनी 34 म्हणजे 340 लिटर. बघा असंही उत्तर काढलं तर 340 येतं, असंही उत्तर काढलं तर 340 येतं. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, म्हणजे आता टाईम वाचवायचा आहे, फक्त कॅल्क्युलेशन आहे ह्याच्यामध्ये, तेवढं तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत, डाऊट आहेत तुम्हाला, तर तुम्हाला माझ्यापर्यंत डाऊट पोहोचायचे असेल तर आपला हा QR code आहे बघा, हा QR कोडवरती टेलिग्राम ग्रुपची लिंक भेटेल तुम्हाला. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.